माझे सगळे मित्र सगळे मला वेडा म्हणत होते, समाज मला वेडा म्हणत होता, नेते मला वेडा म्हणत होते, माझ्या घरचे तर मला शिव्याच घालत होते की लहुजी शक्ती सेनेचा झंझावात तुम्ही पाहतात. लहुजी शक्ती सेना या पुण्याच्या ठिकाणी निर्माण झालेली संघटना संघटना स्थापन झाल्यानंतर मी स्वतः शासकीय सेवा करत होतो आणि सेवा करत असताना व्याप एवढा वाढला, काम एवढं वाढलं की दोन हजार तेराला माझ्यासारख्याला राजीनामा दिल्याशिवाय गत्यंतर नव्हतं. ज्या दिवशी माझ्या मी राजीनामा दिला त्या दिवशी माझी आई, माझी पत्नी आणि माझी तीन मुलं माझ्या पगारावरती जगत होती. त्याच्यामध्ये थोरला मुलगा अकरावीला, दुसरा मुलगा नववीला, तिसरी मुलगी तिसरीला असताना मला नोकरीचा राजीनामा द्यावा लागला. आणि ती महानगरपालिका माझे सगळे मित्र सगळे मला वेडा म्हणत होते, समाज मला वेडा म्हणत होता, नेते मला वेडा म्हणत होते, माझ्या घरचे तर मला शिव्याच घालत होते. कारण नोकरी सोडायला लागलाय. बरं, नोकरी सोडतोय कुणासाठी? तर तुम्ही ज्याला ज्याला आजपर्यंत नाव ठेवत आलात त्या मांगासाठी मी नोकरी सोडतोय.
मनपूर्वक या ठिकाणी
बरं, नोकरी सोडून करणार काय?
आणि
तर मांगाचं संघटन करायचंय, मांगाचे प्रश्न सोडवायचे आणि मांगाला दखलपात्र या राज्यामध्ये करायचंय. आणि मग हे करण्या करत असताना आजवरचा सगळा अनुभव, आजवरचा नेत्याचा, संघटनेचा आजवरचा अनुभव, तो अनुभव या ठिकाणी पाहत असताना साठेसाहेब, बन्सीदादा, मी नोकरी सोडताना ठरवलं की ज्या मांगाच्या आईच्या पोटी जन्म घेतलाय तिचं आपण देणं लागतो, ते देणं आपण फेडू शकत नाही, मुद्दल फेडू शकत नाही, मात्र व्याज देण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. सुदैवाने मला एक नाही तर दोन आई आहेत. एक आई जिने जन्म दिला आणि दुसरी आई जिने मला घडवलं, तो म्हणजे माझा समाज. कारण आज आपल्याला साठेसाहेबांना ज्ञात असेल, आदित्य वगैरे सगळे मंडळींना ज्ञात आहे की आज सुदैवाने तुमच्या आशीर्वादाने, माझ्या मातंग समाजाच्या आशीर्वादाने आज लहुजी शक्ती सेना या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये या महायुतीमध्ये घटक पक्ष म्हणून सहभागी आहे. मला गर्व आणि अभिमान आहे. यापूर्वी आम्ही आपल्या आदरणीय पवार साहेबांच्या बरोबर होतो. आपल्याला माहिती आहे की नाही मला माहित नाही, मात्र राज्यामध्ये संघटनेचं काम सुरू असताना आपल्या या जिल्ह्याचे थोर सुपुत्र गोपीनाथजी मुंडे साहेब यांनी मला दोन हजार तेराला आपल्या वरळीच्या बंगल्यावर बोलवलं, त्यांच्या फ्लॅटवरती बोलवलं.
आम्ही रात्रीच्या चार चार पाच पाच वाजेपर्यंत साडेसाहेब गप्पा मारत बसायचो, चर्चा करत बसायचो. त्यांना काय वाटलं ह्या मांगात मला माहित नाही, मात्र आम्ही बोलत असताना आता जे जे मोठ्या मोठ्या पदावरती त्या पक्षात आहे ते मात्र वेटिंगला असायचे. कधी कधी त्यातलेच काय लोक येऊन आम्हाला पाणी किंवा चहा आम्हाला द्यायचे. मुंडे साहेब आपल्या पक्षाच्या नेत्याला बोलवून घ्यायचे. रात्रीच्या अकरा नंतर मुंबईमध्ये हॉटेल उघडी नसतात, त्यामुळे आमच्या चर्चा रात्रभर चालायच्या. आणि मुंडे साहेब सांगायचे त्या कार्यकर्त्याला बोलून की भाऊ जर उपाशी जर पुण्याला गेले तर लक्षात ठेव, मुंडे साहेबांच्या आदेशामुळे त्या ठिकाणी रात्रीच्या दोनला तीनला चारला या मागासाठी तिथला नेता हॉटेल उघडून तिथं जेवण चालायचा आणि मी पुण्याला निघायचो. पुढे पुढे चौदाला आम्ही महायुतीच्या संदर्भामध्ये आमच्या चर्चा सुरू होत्या. आपल्यापैकी किती लोकांना ज्ञात आहे मला माहित नाही, मात्र जी परळीची शेवटची दोन हजार चौदाच्या लोकसभेची जी निवडणूक झाली, जी सभा झाली, आदरणीय स्वर्गीय मुंडे साहेब हे आपल्या मतदारसंघामध्ये शेवटच्या दिवशीच यायचे आणि समारोपीय भाषण करून ते निघून जायचे. तत्पूर्वी ते राज्यामध्ये सगळीकडे त्यांचे देशामध्ये प्रचार दौरे असायचे. ज्यावेळेस लोकसभेच्या निवडणुकीचा शेवटचा समारोपाचा जी सभा होती परळीला, त्या सभेला मला बोलावलं होतं. युतीतले सगळे बाकीचे घटक पक्षाचे नेते त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाला होते. मला वेळेअभावी त्या ठिकाणी जाता आलं नाही. मी सोमनाथ धोरण आमचे जे प्रदेशाध्यक्ष होते, जो मार्गाचा ठाण्या वाघ होता, त्याला मी त्या सभेला पाठवलं होतं. एक सगळ्यात महत्वाचं की त्या सभेमध्ये अनेक पक्षाची, मी त्या पक्षाची नेत्यांची नावं घेणार नाही, मात्र घटक पक्षातले सगळेच जण त्या ठिकाणी होते. वेळ थोडासा दहा पंधरा मिनिटाचा राहिला होता. संध्याकाळी आचारसंहिता त्या वेळेच्या अगोदर त्या ठिकाणी ती सभा संपवायची होती आणि सूत्रसंचालक त्या ठिकाणी करत असताना मुंडे साहेब अचानक स्टेजवर उठले आणि पुढे जाऊन त्यांनी सूत्रसंचालकाच्या हातातला माईक घेतला आणि माईक घेऊन त्यांनी त्या ठिकाणी घोषणा केली की आता वेळ फार कमी आहे, मला पुढे जायचंय, आता फक्त दोनच भाषणं होतील, एक माझं भाषण होईल आणि माझ्या अगोदर लहुजी शक्ती सेनेचे प्रदेशाध्यक्ष सोमनाथ भाऊ कांबळे यांचं भाषण होईल. म्हणजे त्या मंचावरती फक्त दोनच भाषणं झाली, एक स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेब आणि एक आमचा मांगाचा ठाण्यावाद, ज्यांनी या चळवळीला धार आणली, ज्यांनी या मांगाच्या प्रश्नावरती या मुंबईच्या मंत्रालयामध्ये सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चौदा ला सगळ्यात पहिली धडक दिली. या राज्याने नाही तर या देशाने मांगाचं ते आगळं वेगळं स्वरूपचे पहिल्यांदा पाहिलं. पहिल्यांदा मांग मंत्रालयावर आरक्षणाच्या प्रश्नावर चाल.
करून गेला आणि त्या मंत्रालयाजवळ पोलिसांनी प्रचंड लाठीचार्ज आमच्यावर केला. अडोतीस माझ्या माता भगिनी बांधव त्या ठिकाणी जखमी झाले. तो मोर्चा एवढा यशस्वी झाला की दिवसभर रात्रभर प्रत्येक चॅनेलला लहुजी शक्ती सेना आणि मांगाच्या आरक्षणाचा प्रश्न त्या ठिकाणी झळकू लागला. दोन हजार चौदा पूर्वी टीव्हीला साधी बातमी देखील आरक्षणाची नसायची, मात्र या मांगाच्या ठाण्या वाघाने मंत्रालयामध्ये घुसून जे आंदोलन केलं तो सोमनाथ भाऊ कांबळे त्याचं शेवटचं भाषण या ठिकाणी झालं.